सिडकोच्या घरांच्या बाबत जनतेची नापसंती स्पष्ट होत असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं नवं वक्तव्य समोर येत आहे. ते म्हणतायत, मुंबईच्या माणसाला मुंबईतच घरं दिली जातील. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी एका महत्त्वपूर्ण बैठकीच्या नंतर हे वक्तव्य केलं आहे.
म्हाडाचं नवीन धोरण देखील आम्ही आणतोय आणि त्या धोरणामध्ये affordable housing, affordable rental housing, working woman housing, hostel आणि ते आणि त्याचबरोबर सिनियर सिटीजन साठी घरं आणि त्याचबरोबर विद्यार्थी स्टुडंट हॉस्टेल जे आहे आणि स्टुडंट हॉस्टेलसाठी देखील त्या हाऊसिंगमध्ये नवीन धोरणामध्ये त्या पॉलिसीत देखील त्याचा अंतर्भाव आम्ही करतोय. त्यामुळे समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार करून आम्ही हे सगळे निर्णय घेतो. यामध्ये गिरणी कामगारांना घरं, पोलिसांना घरं, आपले गरीब डबेवाले आहेत त्यांचा विचार या ठिकाणी आम्ही करतोय, कारण सर्वसामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे ही भूमिका आमच्या सरकारची आहे.